सर्वसामान्यांचा बुलंद आवाज आणि हक्काचे व्यासपीठ UDAYVARTA NEWS चॅनलच्या वर्धापन दिनानिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय श्री यासीन सय्यद, मैत्रेय ठेवीदार संघटना, महाराष्ट्र राज्य मीडिया प्रमुख. राज्यातील महावितरण कंपनीकडून वीज दर कमी करण्याच्या नावाखाली केलेल्या करामतीमुळं प्रत्यक्षात ग्राहकांना दरवाढीचा मोठा धक्का बसला आहे. राज्य वीज नियामक आयोगानं मार्च दोन हजार पंचवीसमध्ये दिलेल्या आदेशानुसार नियमबाह्य वीज गळती मान्य न करताच ग्राहकांना दिलासा देणारा निर्णय जाहीर झाला होता. मात्र महावितरणनं या निर्णयाविरोधात फेरविचार याचिका दाखल केली. यावर आयोगानं स्वतःच्याच आदेशाला स्थगिती देत पंचवीस जून दोन हजार पंचवीस रोजी नवीन दरवाढीचा निकाल दिला. परिणामी एक जुलैपासून राज्यभरात वीज दर वाढले. दरम्यान ऊर्जामंत्री तथा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जुलैपासून वीज दर कमी होणार असल्याची घोषणा केली. त्याच पार्श्वभूमीवर महावितरणनं दरवाढ लपवण्यासाठी जुलै महिन्याच्या वीज बिलात ग्राहकांच्या वर्गवारीनुसार प्रति युनिट चोवीस ते पासष्ट पैसे वजा इंधन अधिभार दाखवला. परंतु ऑगस्टमध्ये उच्चदाब ग्राहकांकडून उलट प्रति युनिट पस्तीस पैसे अधिक आकारले गेले. त्यामुळे लाखो युनिट वापरणाऱ्या औद्योगिक ग्राहकांना एका महिन्यात प्रति युनिट तब्बल एक रुपयाचा जादा खर्च सहन करावा लागला. याचप्रमाणे सत्तावीस अश्वशक्तीपर्यंतच्या छोट्या यंत्रमा ग्राहकांकडून जुलैमध्ये प्रति युनिट पंचवीस पैसे वजा दाखवण्यात आले होते. मात्र ऑगस्टमध्ये हेच दर उलट वाढवून प्रति युनिट बारा पैसे अधिक आकारले गेले. अशा प्रकारे ग्राहकांवर प्रति युनिट सदतीस पैशांची अतिरिक्त दरवाढ लादली लादली गेली. या प्रकाराला ग्राहक फसवणूक म्हणून पाहिलं जात असून औद्योगिक आणि व्यावसायिक वीज ग्राहकांमधून तीव्र संताप व्यक्त होतोय.